विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील महायुती सरकारनं एकापाठोपाठ एक धडाकेबाज निर्णय घ्यायला सुरुवात केली आहे. आज राज्य सरकारनं सनातन हिंदू कार्यकर्त्यांना भावणारा निर्णय जाहीर केला. सरकारनं गायीला राज्यमाता घोषित केलं असून अशा प्रकारचा निर्णय घेणारं महाराष्ट्र हे देशातील दुसरं राज्य आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे यापुढं गोहत्या आणि गोतस्करीवर अधिक कठोर कारवाई होऊ शकते. वैदिक काळापासून भारतीय संस्कृतीमध्ये पशुधनाला महत्त्व आहे. त्यातही गायीला गोमाता मानलं जातं. हिंदू धर्मात गायीची पूजा केली जाते. भगवान श्रीकृष्ण, श्रीदत्त अशा दैवतांच्या तस्विरीमध्ये गाय हमखास दिसून येते. गायीचं दूध मानवी शरीरासाठी फायदेशीर आहे, तर मूत्र आणि शेणाचेही काही औषधी आयुर्वेदिक गुणधर्म आहेत. त्यामुळंच सनातन हिंदू धर्मात गायीला पवित्र आणि देवस्वरूप मानलं जातं. अशा परिस्थितीत राज्य सरकारनं आज गायीला राज्यमाता घोषित केलं.
आम्ही जी गोसेवा करतो आहे, आम्ही आमची मुलं, आमचं कुटुंब सगळी सेवा करतात. हे गोमातेमुळं खूप आमचं म्हणजे लाईफ चेंज झालं. आपल्या सगळ्या राष्ट्र राष्ट्राने म्हणजे गोमातेला सन्मान दिला. गोमातेमुळं आमची जी काय प्रगती आहे, गायींमुळं खूप बऱ्याच गोष्टी चांगल्या घडत आहेत. गोमाता आज जे रक्षण करता रा हिने सरकारने मान्यता दिली, ह्याच्यासाठी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हरे कृष्णा.
यापूर्वी दोन हजार अठरामध्ये उत्तराखंड विधानसभेनं ठराव करून गायीला राष्ट्रमातेचा दर्जा देण्याची मागणी केली होती. त्यानंतर आता महाराष्ट्रातील महायुती सरकारनं गायीला राज्यमातेचा दर्जा दिला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या निर्णयाला अनेक कंगोरे आहेत. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना समाधानी करणारा हा निर्णय असून यापुढं गोतस्करी आणि गोहत्येला अधिक कठोर बंधनं येतील असा हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना विश्वास आहे.